लहू प्रहार महाराष्ट्र संघटना यांच्या वतीनं आज खुलताबाद तहसील कार्यालय येथे निदर्शन करण्यात आलेलं आहे. आणि याच अनुषंगाने जर बघितलं गेलं तर खुलताबाद तालुक्यातील जे अण्णाभाऊ साठे मित्रमंडळ असतील, लहू प्रहार संघटना असतील, या दोघांच्या संयुक्त विद्यमानाने ही निदर्शनं करण्यात आलेली आहे. आपल्यासोबत ते स्वतः आहे, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. दादा नमस्कार. आज खुलताबाद तहसील कार्यालयासमोर जे निदर्शन करण्यात आले होते, नेमकं तुमच्या प्रमुख मागण्या काय आहेत?
प्रमुख मागणी अशी आहे की शहरात, रत्नपूर शहरातील बजरंग चौक मोठी आळी जे लहुजीनगर म्हणून वसाहत आहे, तेथे मातंग व नवबौद्ध समाज बांधव मोठ्या संख्येने राहतात. मात्र मागील 40-45 वर्षापासून यांना आजपर्यंत घराचा मालकी हक्क देण्यात आलेला नाही. तो मालकी हक्क नसल्यामुळे त्यांना शासनाच्या घरकुल योजना किंवा कुठल्याही सोयीसुविधा दिल्या जात नाही. त्यांना तात्काळ मालकी हक्क देण्यात यावा या मागणीसाठी, प्रमुख मागणीसाठी आजचे हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. त्यात मुख्यतः 2 महिन्यापूर्वी राणी सोमनाथ घोरपडे या अल्पवयीन मुलीचा मृत्यू झालेला होता. या मृत्यूला जबाबदार असलेल्या महिलेविरोधात पोलीस कारवाई करण्यास टाळाटाळ करत आहेत. या गुन्ह्यामध्ये भारतीय न्याय संहितेचे कलम 105 व अनुसूचित जाती जमाती आणि अत्याचार प्रतिबंधक कायदा कलम 32V लावण्यात यावं या प्रमुख मागणीसाठी आजचे निदर्शन आंदोलन करण्यात आलेलं आहे. या लहुजीनगर वसाहतीतील नागरिकांना घराचा मालकी हक्क देण्यात आला नाही किंवा खुलताबाद पोलिसांनी या गुन्ह्यामध्ये BNSचं कलम 105 व ॲट्रॉसिटी कायद्याचा कलम 32V दाखल केलं नाही तर लहु प्रहार संघटनेच्या वतीने आगामी काळात शासन व प्रशासनाविरोधात तीव्र आंदोलन उभारण्यात येईल असा इशारा देत आहे. संतोष शंकरराव पवार, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष, लहू प्रहार.
नक्कीच जे प्रहार संघटनाच्या वतीनं लवकरात लवकर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर आम्ही आंदोलन छेडू असा इशारा देखील देण्यात आलेला आहे.